कित्येक जणींना ब्लाऊज शिवता येतो पण फिटिंग व्यवस्थित येत नाही. कोणाकोणाचा पुढचा भाग हा जास्त होतो, मागचा कमी होतो. तर असं न होऊ नये म्हणून पहिल्यांदा हा पाठीचा आपण मध्य काढून घ्यायचा. म्हणजे हे दोन्ही असं करून मध्य काढून घेतला पाठीचा आपण. आणि ही जी आत दुमडलेली पट्टी असते ती ह्या निशाणावरती ठेवायची आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची पाव इंचावर. आणि नंतर हा ब्लाऊज उलटा करून इथे पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची आणि जे काही असेल ते आपलं फिटिंगचं माप टाकून घ्यायचं. 1.5 इंचाची आपण पूर्ण निशाणावरती ठेवली, तशीच ही 2.5 इंचाची जी आपण बटनपट्टी असते ती ह्या निशाणाच्या पुढे सोडायची, कारण ही वाढीव असते म्हणून ही निशाणाच्या पुढे ठेवायची. आणि इथे पण पाव इंच शिलाई मारून घ्यायची. आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो नेहमी असा कापून घ्यायचा आणि पुन्हा असं ब्लाऊज उलटा करून पाव इंचावर शिलाई मारून जे काय असेल ते आपलं फिटिंगचं माप टाकलं की कोणताच भाग मोठा किंवा छोटा होत नाही. दोन्ही भाग हे मागचा पुढचा बरोबर व्यवस्थित आला पाहिजे आणि मग फिटिंगची शिलाईसुद्धा व्यवस्थित येते.